सूत्र 183. समस्त कल्पना मात्रमात्मा मुक्त सनातनः इति विज्ञाय धीरो हि किमभ्यस्यति बालवत. सर्व जग केवळ कल्पना आहे, आत्मा हाच सनातन आणि मुक्त आहे ह्याचं ज्ञान झाल्यामुळे धैर्यशील पुरुष नेहमी बालकाप्रमाणे निरागस वृत्तीनं व्यवहार करतात, वागतात. नाथ सांगतात, हे जग स्वप्नासारखं आहे, ते अगदी खरं वाटतं. त्यातील व्यक्ती, वस्तू, परिस्थिती यांचा अगदी प्रत्यक्ष अनुभव घेतल्यासारखं वाटतं. परंतु स्वप्नस्थिती दूर झाली, निद्रेची अवस्था संपली, जाग आली की ते स्वप्नाचं अस्तित्व उरत नाही. किंबहुना ते सत्य नाही, नव्हतं याचं भान येतं. या भौतिक जगाबद्दलही असंच म्हटलं पाहिजे. हे जग स्वप्नासारखं आहे, नित्य नाही म्हणून सत्यही नाही. ते हर घडी नव्यानं निर्माण होत असतं, बदलत असतं. जे निर्माण होतं ते नाश पावतं, हा निसर्गाचा नियम आहे. त्यानुसार हे जग दर क्षणाला नाश पावत आहे आणि निर्माण होत आहे. नाश आणि निर्मितीचं हे चक्र अव्याहत सुरू आहे. जे परिवर्तनीय आहे ते नित्य सत्य कसं मानता येईल? मात्र ज्ञानाअभावी माणूस ह्या माया बाजारालाच सत्य मानतो. त्यातील आभासी सुखाच्या आसक्तीनं त्यातच गुंतून पडतो. त्याच दृष्टीनं तो जगाकडे पाहतो. जशी दृष्टी तशी सृष्टी. ही दृष्टी म्हणजेच माणसाचं मन. त्याला जग ज्यावेळी जसं भासेल तसंच ते आहे अशी त्याची कल्पना होते. त्याच्या मनाच्या स्थितीनुसार त्याची जगाची स्थिती, कल्पना बदलते. त्याचं मन आनंदी असेल तर त्याला सारं जग हवंसं वाटतं. परंतु त्याचं मन दुःखी असेल, त्याचा अहंकार दुखावला असेल, आसक्ती पूर्ण होत नसेल तर हेच जग त्याला नकोसं वाटतं. हवं नकोचं द्वंद्व हा अज्ञानाचा खेळ आहे. ज्ञानी मात्र ह्या खेळात रमत नाही आणि अडकतही नाही, कारण हा सगळा खेळ आहे, हे सत्य नाही ह्याचं त्याला ज्ञान झालेलं असतं. आपलं अस्तित्व ह्या नश्वर शरीरापुरतं मर्यादित नाही, नव्हे ते सत्यच नाही हे तो जाणतो.
ह्या शरीरातील शाश्वत चैतन्य शक्ती, आत्मतत्व हे आपलं अस्तित्व आहे, तेच आपलं खरं रूप आहे, ह्याचं त्याला ज्ञान होतं. हे चैतन्य त्याला स्वतःप्रमाणेच चराचरात दिसतं. तो समभावानं आणि समदृष्टीनं जगाकडे पाहतो. त्याच्या मनातील हवं नकोचं द्वंद्व आणि तज्जनित संघर्ष संपून जातो. त्याला सर्वत्र एकच आत्मतत्व दिसू लागतं. आत्मतत्व हे नित्य नूतन नसून नित्य, सनातन आणि म्हणूनच एकमेव सत्य आहे, मायामुक्त आहे हे त्याला समजतं. तो एकाच वेळी धीर पुरुषही असतो आणि निरागस बालकही असतो. धीर पुरुषाप्रमाणे तो आयुष्यातील दुःखांप्रमाणेच सुखांनाही संयमानं सामोरा जातो. बालकाला ज्याप्रमाणे अहंकाराचा, विकारांचा स्पर्श झालेला नसतो, तो समदृष्टीनं जग बघत असतो, त्याप्रमाणे ज्ञानी माणसाचाही अहंकार विरून गेलेला असतो. आसक्ती आणि विकारांच्या पाशातून तो मुक्त झालेला असतो. म्हणूनच त्याचं वर्तन आसक्ती, विकार, अहंकाररहित असतं. एखाद्या बालकाप्रमाणे निरागस, सहज असतं. त्याला काहीच सिद्ध करून दाखवायचं नसतं. त्यामुळे तो नेहमीच बालकाप्रमाणे आनंदी आणि मनानं मुक्त, शांत असतो. त्याच्या वाणीतून आणि वर्तनातून हाच आनंद आणि शांती व्यक्त होत असते, तेही सहजपणे. आसक्ती, भीती आणि अहंकारापासून मुक्त होण्यातील आनंद आणि शांती यांची तो सहज अनुभूती घेत असतो. तीच त्याच्या व्यवहारात प्रतिबिंबित होत असते. म्हणूनच तो सामान्य माणसांपेक्षा वेगळा ठरतो, ओळखू येतो. बालकाप्रमाणे आसक्ती, भीती, अहंकाररहित सहज वर्तन हे आत्मज्ञानी माणसाचं वैशिष्ट्य आणि त्याचा परिचय आहे, असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.